नमस्कार मित्रांनो, मी आपले Awaaz 55 News या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील सन 2025 ते 2030 या मुदतीपर्यंतचे संपणाऱ्या ग्रामीण क्षेत्रातील ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठीचे आरक्षण सोडत आज दिनांक 22/4/2025 रोजी माढा तहसील कार्यालयाने माढा येथील माढेश्वरी मंगल कार्यालयात दुपारी 12 वाजता जाहीर केली. या कामी माढा तालुक्यातील 2025 ते 2030 या कालावधीत जवळजवळ 108 ग्रामपंचायतीच्या प्रत्यक्षात निवडणुका होणार आहेत. तसेच ह्या सरपंच पदासाठीची सोडत ही शंभू गणेश तोडकर या लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठ्या काढून काढली गेली आहे. तसेच या आरक्षणाची सोडत काढताना सन 2011 साली झालेली जनगणना याचाच कागदपत्रेचा आधार घेतला असल्याचे नायब तहसीलदार माननीय विजय कवडे साहेब यांनी सांगितले. कारण बरेच सरपंच हे आपले गावचे आरक्षण बदलेल या आशेने वाट पाहत होते, पण जरी लोकसंख्या वाढली तरीही जनगणना जोवर होत नाही तोपर्यंत पूर्वीचेच जनगणना म्हणजेच जनगणना 2011चाच आधार घ्यावा लागतो. त्यामुळे उपस्थित विविध पक्षांचे कार्यकर्ते, गावचे सरपंच व काही प्रमाणात नेते यांनी गेले 14 वर्षे झाले तरी हे सरकार जनगणना करीत नसल्याबद्दल त्यांनी या सरकारवर नाराजी व्यक्त केली आहे. कारण तेच तेच व त्याच त्याच जातीचे आरक्षण फिरून फिरून येत असल्याचे निदर्शनाला येत असल्याचे पाहून बऱ्याच कार्यकर्त्यांनी या आरक्षण सोडतीवर नाराजीही व्यक्त केली. कारण आरक्षण हे फिरते राहिले पाहिजे तरच खरे लोकशाहीप्रमाणे लोकांच्या मताप्रमाणे सरपंचाची नेमणूक करता येईल असेच जनतेला वाटत आहे. पण काय करणार, हे सरकार कोणत्याच पद्धतीचा लोकशाहीप्रमाणे व संविधानाप्रमाणे कायद्यांचा वापर करीत नाही हेच या सरकारच्या वृत्तीतून कळते आहे. त्यामुळे प्रत्येक जाती जातीत या ठिकाणी नाराजी पाहायला मिळाली. तरी पुढील प्रमाणे सन 2025 ते 2030 या कालावधीसाठीचे माढा तालुक्यातील 108 गावातील सोडत पद्धतीने निघालेले सरपंच पदासाठीचे आरक्षण गाववाईज राहील हे आपण सविस्तर पाहावे व ऐकावे. तरी उजनी ते सर्वसाधारण महिला, वडोली सर्वसाधारण महिला, शिराळमाढा सर्वसाधारण, रुई सर्वसाधारण महिला, माळेगाव सर्वसाधारण महिला, निमगाव मा सर्वसाधारण महिला, अंबाड सर्वसाधारण महिला, तडवळे नागरिकांचा मागास प्रवर्ग, नगोर्ली सर्वसाधारण, शेडशिंगे सर्वसाधारण महिला, मोडनिंब सर्वसाधारण, खैराव सर्वसाधारण, अंजनगाव खे सर्वसाधारण, बेंबळे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, रांजणी सर्वसाधारण, आहेरगाव भोंजे सर्वसाधारण महिला, बारलोणी गवळेवाडी सर्वसाधारण, वरवडे सर्वसाधारण महिला, शिंगेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, भोसरे सर्वसाधारण, अकोले खुर्द सर्वसाधारण, मैजगाव सर्वसाधारण महिला, बावी नागरिकांचा मागास प्रवर्ग, घोटी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, टेंभुर्णी सर्वसाधारण, उपळाई बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग, अकोले बुद्रुक सर्वसाधारण, जामगाव सर्वसाधारण, पालवण नागरिकांचा मागास प्रवर्ग, आलेगाव बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, निमगाव ते बादलेवाडी सर्वसाधारण महिला, तुळशी सर्वसाधारण महिला, केवड चव्हाणवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, बुधाष्टे नागरिकांचा मागास प्रवर्ग, दहिवली नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सापडणे भोसे सर्वसाधारण, लोणी नाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, होळे बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, वडशिंगे सर्वसाधारण महिला, चिंचोली नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, टाकळी टे सर्वसाधारण महिला, पिंपळखुटे सर्वसाधारण, शिराळटे सर्वसाधारण, पापनस सर्वसाधारण, उपळाई खुर्द सर्वसाधारण, उपळवाटे सर्वसाधारण महिला, पिंपळनेर सर्वसाधारण महिला, बिटरगाव सर्वसाधारण महिला, चिंचगाव सर्वसाधारण महिला, चांदज सर्वसाधारण, लवूळ सर्वसाधारण महिला, पडसाळी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, भेंड नागरिकांचा मागास प्रवर्ग, तांदळवाडी अनुसूचित जाती जमाती महिला, चौबे पिंपरी सर्वसाधारण, उंदरगाव सर्वसाधारण महिला, वाकाव सर्वसाधारण महिला, कव्हे सर्वसाधारण, कुर्डू नागरिकांचा मागास प्रवर्ग, मानेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, वेताळवाडी सर्वसाधारण महिला, आडेगाव सर्वसाधारण महिला, उजनीमा सर्वसाधारण, महातपूर सर्वसाधारण, घाटणे नागरिकांचा मागास प्रवर्ग, दारफळ सर्वसाधारण महिला, अकुलगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, सापटणे टे सर्वसाधारण महिला, परिते सर्वसाधारण, सुलतानपूर सर्वसाधारण महिला, कनेरगाव सर्वसाधारण, शेवरे सर्वसाधारण महिला, कुंभेज सर्वसाधारण महिला, रोपळे कवे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, लहू सर्वसाधारण, महादेववाडी अनुसूचित जाती महिला, जाधववाडी मोडलिंब सर्वसाधारण, वडाचवाडी अंजनगाव उमाटे सर्वसाधारण महिला, कापसेवाडी हाटकरवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तांबवे सर्वसाधारण, रिदोरे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, भोगेवाडी जाखले सर्वसाधारण महिला, फुट जवळगाव सर्वसाधारण, बुद्रुकवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, येनेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, आरण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, धानोरी सर्वसाधारण, मिटकलवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, ढवळस अनुसूचित जाती जमाती, आकुंबे अनुसूचित जाती जमाती, आलेगाव खुर्द सर्वसाधारण महिला, विठ्ठलवाडी अनुसूचित जाती, अंजनगाव उमाटे अनुसूचित जाती, वडाचीवाडी उपळाई बुद्रुक अनुसूचित जाती महिला, मुंगसी नागरिकांचा मागास प्रवर्ग, सुरली नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चव्हाणवाडी टे अनुसूचित जाती महिला, खैरेवाडी अनुसूचित जाती, शिंदेवाडी अनुसूचित जाती, वडाचीवाडी तडवळे महा अनुसूचित जाती, जाधववाडी मा अनुसूचित जाती महिला, सोलंकरवाडी अनुसूचित जाती महिला, लोंढेवाडी अनुसूचित जाती महिला, रोपळे खुर्द अनुसूचित जाती महिला, परेतेवाडी सर्वसाधारण, गाराकोले सर्वसाधारण, रणदेवाडे सर्वसाधारण, म्हणजे शेवटचे 108 गाव म्हणजे बैरागवाडी सर्वसाधारण. अशाप्रमाणे माढा तालुक्यातील 108 गावांच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत झालेली आहे. या कामी माढा तालुक्याचे प्रभारी तहसीलदार माननीय सुजित नरहरे साहेब व नायब तहसीलदार माननीय विजय कवडे साहेब व सहाय्यक महसूल अधिकारी माननीय विशाल नलवडे साहेब व श्रीमती PT Barangade madam व महसूल सहाय्यक माननीय हनुमंत सूर्यवंशी साहेब, महसूल सहाय्यक माननीय राजेंद्र जाधवर साहेब व सहाय्यक गटविकास अधिकारी माननीय दीपक चिलवंत इत्यादी तहसील कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी व मंडळ अधिकारी व तलाठीही उपस्थित होते. तसेच या कामी शिपाई म्हणून तहसील कार्यालयाचे विभूते व शिंदे यांनी वरील अधिकाऱ्यांना सहाय्य केले असे.